पावसात कालच्या पुण्याचा प्रत्येक रस्ता ना रस्ता तुंबलेला होता. यांनी शहराचा विकास नाही केला. शहराचा विकास असा होत नसतो. शहराचा विकास करायचा असेल तर त्याला नियोजनबद्ध आराखडा तयार करावा लागेल. माझं पहिल्यापासून एक सांगणं आहे की तुम्हाला जर शहराचा विकास करायचा असेल, जर या शहरामध्ये बांधकाम नियंत्रण करण्याकरता सिटी इंजिनियर आहे, तर मग या शहरामध्ये ट्रॅफिक निर्मूलन करण्याकरता ट्रॅफिक इंजिनियर का नाही? या शहराचं वॉटर डेव्हलपमेंट, पाण्याची डेव्हलपमेंट करण्याकरता वॉटर इंजिनियर का नाही आहे? या शहरामध्ये कचऱ्याचं निर्मूलन करण्याकरता घनकचरा इंजिनियर का नाही आहे? मला वाटतं राजगृहातला जो माझा अनुभव अतिशय विलक्षण आहे की राजमार्गावरनं पाय उतार झाल्यानंतर राजगृहामध्ये गेलो आणि मला वाटतं की त्या ठिकाणी होतो मी ज्या ठिकाणी या देशाचं संविधान लिहिलं गेलं. दीड तासाच्या कालावधीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जे मार्गदर्शन केलं, माझ्या ज्या भूमिका आहेत त्या ऐकून घेतल्या. मला वाटतं की एवढं प्रेम पहिल्याच दिवशी मला मिळालं वंचितमध्ये. आणि त्याच्यानंतरनं जसं की मी सात तारखेनंतरनं वंचितमध्ये सक्रिय झालो, प्रवेश केला पाच तारखेला, सात तारखेपासून मी पुण्यात आल्यानंतरनं मी सक्रिय झालो की मला वाटतं की ह्या तीस बत्तीस पस्तीस दिवसामध्ये जेवढं प्रेम राजकीय जीवनामध्ये माझ्या आयुष्यात मिळालं नाही तेवढं मला हे तीस पस्तीस दिवसामध्ये वंचित बहुजनकडनं मिळालं. आणि मला वाटतं की ह्या प्रेमाची पाय उतार म्हणून मी ठरवलं. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की लोकांना असं वाटतं की आला आता थोडा दिवस थांबेल, निवडणूक झाली की परत जाईल. परंतु मी नक्की ह्याच्या सगळं उलटं ठरवलं की आता इथंच राहायचं, जे काय असेल ते ह्याच गोरगरिबांमध्ये सुखी राहायचं, यांनाच मोठं करायचं, यांच्यामध्येच लोकं घडवायची. कारण प्रवाहाच्या उलटं पोहत असताना जो मजा असतो ना तो प्रवाहामध्ये नसतो. त्यामुळं मी आजपर्यंत मनसेमध्ये होतो. मनसेमध्ये सुद्धा असताना पंधरा वर्ष मी प्रवाहाच्या विरुद्धच पोहलो आहे, प्रवाहाच्या विरुद्धच मी काम केलं. त्यामुळं मला वाटतं की आता वंचितमध्ये मला चांगलं काम करण्याची संधी आहे आणि या ठिकाणी माझं काम दिसेल, मला रिझल्ट देता येईल की जो विखुरलेला, पिचलेला, नडलेला, नाडलेला जो समाज आहे त्याच्यासाठी कुठेतरी मला चांगल्या पद्धतीने काम उभं करता येईल. आणि वंचितमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे कार्यकर्ते आहेत. आजपर्यंत काय होतं की नुसतं वंचितच्या कार्यकर्त्यांना असे एक चित्र दाखवलं जातं, अरे तू नाही येऊ शकत, अरे तू नाही येऊ शकत, पण मी सांगू शकतो तू येऊ शकतो.
तू लढव, तू लढायची जिद्द ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि मी ती जिद्द मला वाटतं की मी निवडणुकीच्या नंतरनं लगेचच मी एक संपर्क कार्यालय मला शहरामध्ये मोठं करायचं आहे की ज्या संपर्क कार्यालयामधून मला पोरांना पहिल्या सोशल मीडियाची हँडलिंग सांग दाखवायची की आज जगामध्ये सगळ्यात मोठा ट्रेंड कुठला असेल तो सोशल मीडिया, जो की आजपर्यंत कुणाला कळलाच नाही, म्हणजे सत्तेतल्या भाजपला कळला नाही, तर बाकीचं वंचितचा विषय सोडूनच द्या, कारण आमचे कार्यकर्ते गरीब आहेत, अजूनही काही मो कार्यकर्त्यांकडे अँड्रॉइड नाही आहेत. आणि मला वाटतं की त्यामुळं आज कुठंतरी आपल्याला या सगळ्या स्पर्धेत टिकायचं म्हटलं तर आपल्याला थोडं प्रवाहाच्या विरुद्धच पोहायला लागणार आहे, परंतु मजा येईल. आणि मला वाटतं की या सगळ्या नियोजनामध्ये मी सगळ्यांच्या पुढं असेल. जे नियोजन मला शहराचं करायचं होतं मनसेमध्ये असताना, तेच नियोजन मी आता वंचितमध्ये करून दाखवणार. या निवडणुकीनंतरनं आम्ही खातं उघडणार आणि ते खातं पुण्यातनंच उघडणार.
निश्चित निश्चित निश्चित.
आणि आमचा आम्हाला आमचा एक मतांचा टक्का जो आहे तो आमचा फिक्स होऊन आम्हाला आमचं एक चिन्ह मिळेल चांगलं. आता रोलर कसा का असेल ना, रोलर चालतोय पुण्यात, चांगला चालतोय आणि रोलरच्या धडधडीमुळं अनेकांना धडकी भरली आहे. मला वाटतं की ज्या शहरामध्ये सुरुवातीच्याच दिवशी उमेदवारांनी भाजपच्या अशा काही वल्गना केल्या होत्या की आम्ही निवडणूक एकतर्फी करू, मग निवडणूक जर तुमची एकतर्फी होणार होती तर मग का मोदी साहेबांना बोलवलं, का राजसाहेबांना बोलवलं? मी ज्या ठिकाणी कुसाळकर चौकात माझी कोपरा सभा झाली त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांना का यावं लागलं?
ती दणदणीच आहे.
म्हणजे मला वाटतं की रोलरचं वजन लक्षात आलं, वजन पडलं आहे पुण्यामध्ये आणि ते पुणेकरांना चांगल्या पद्धतीने पटलेलं आहे.
वजन पडलाय पडलाय पण त्याची दखल घेतली.
त्यामुळे पुणेकर यावेळेस चारशे टक्क्यांनी प्रॉपर्टी वाढवणाऱ्याच्या मागं राहतात का जनतेची प्रॉपर्टी वाढवणाऱ्याच्या मागं राहतात हे यावेळेस नक्की आहे. मला वाटतं की आपकी बार चारशे पार त्यांनी म्हटलंय, पण पुण्यामध्ये झाला ना आपकी बार चारशे पारच केला की मोहोळांनी केला ना.
अच्छा, हो,
त्यांची प्रॉपर्टी जी पाच पाच कोटी होती ती चारशे टक्क्यांनी वाढली की त्यांची, ती पंचवीस कोटी गेली ना.
चारशे टक्के.
दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पाच वर्षामध्ये त्यांनी चारशे पार केला. मोदी साहेब नाही करणार चारशे पार, पण मोहोळांनी चारशे पार.
ते फकीर आहेत, ते फकीर आहेत, झोला उठा के चला जाऊंगा असं त्यांचं म्हणणं आहे.
फकीर तर फकीर नावाचे फकीर आहेत ते, त्यांचे दहा दहा लाखाचे ड्रेस आहेत, ते फकीर नाही होऊ शकत.
आठ हजार कोटीचं झालं.
फकीर काय बघायचं असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांकडे या, त्यांना बघा आणि त्यांचं राहणीमान, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मी तर बाबा वंचितच्या तर प्रेमात आहेच आहे, पण बाळासाहेबांच्या जास्त की सत्तर वर्षाचा तरुण निवडणुकीसाठी मैदानात उतरतो त्रेचाळीस डिग्री टेम्परेचरला, म्हणजे काही गरज नसताना.
हो.
आवश्यकता आहे का? नाही. आयुष्य आरामात जीवन जगू शकतात. एक आवाज दिला की महाराष्ट्र पेटवायची ताकद कुणामध्ये आहे ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांकडे. परंतु त्यांनी कधी राज्य पेटवण्याची भाषा केली नाही. त्यांनी राज्यामध्ये नेहमी सलोखा राहण्याची भाषा केलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की बाळासाहेब आंबेडकरांसारख्या माणसाच्या बरोबर काम करायला इथून पुढं मजा येईल. आणि विकासाच्या मार्गावरती मी तर मला वाटतं की ब्लू प्रिंट राबवणारा महाराष्ट्रातला एकमेव नगरसेवक आहे, ज्यांनी खऱ्या अर्थाने ब्लू प्रिंट राबवली आणि ती माझ्या विकासाची ब्लू प्रिंट मला आता वंचितच्या माध्यमातून पुण्यात राबवायची आहे. शहर डम्पिंग ग्राउंड केलं आहे भाजपने.
ओके.
शहर डेव्हलप नाही झालं. आमचं शहर जर डेव्हलप झालं असतं तर कालच्या पावसात पुणे तुंबलं नसतं.
तुमचं नसतं. बरोबर.
पावसात कालच्या पुण्याचा प्रत्येक रस्ता ना रस्ता तुंबलेला होता. यांनी शहराचा विकास नाही केला. शहराचा विकास असा होत नसतो. शहराचा विकास करायचा असेल तर त्याला नियोजनबद्ध आराखडा तयार करावा लागेल. माझं पहिल्यापासून एक सांगणं आहे की तुम्हाला जर शहराचा विकास करायचा असेल, जर या शहरामध्ये बांधकाम नियंत्रण करण्याकरता सिटी इंजिनियर आहे, तर मग या शहरामध्ये ट्रॅफिक निर्मूलन करण्याकरता ट्रॅफिक इंजिनियर का नाही आहे? या शहराचं वॉटर डेव्हलपमेंट, पाण्याची डेव्हलपमेंट करण्याकरता वॉटर इंजिनियर का नाही आहे? या शहरामध्ये कचऱ्याचं निर्मूलन करण्याकरता घनकचरा इंजिनियर का नाही आहे? या ज्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ना, याच्यावरती काम करण्यासाठी तुम्हाला प्रॉपरली एक व्यक्तीला वेळ द्यावा लागेल. इथं आमच्याकडे तसं होत नाही. आमच्याकडं पाण्यातला काढायचा रस्त्यात टाकायचा, रस्त्यातला काढायचा कचऱ्यात टाकायचा, कचऱ्यातला काढायचा पाण्यात टाकायचा. त्यामुळे त्या संबंधित अधिकाऱ्याला कुठलाही वेळ भेटत नाही. त्यामुळे तो तिकडे डेव्हलपच होत नाही. त्याला माहिती असतं मी तीन वर्षांनी इथून उठून दुसरीकडे जाणार आहे. त्यामुळे तो तिकडे डेव्हलपमेंटवरती जास्त लक्ष देत नाही, तो टेंडर लावण्यावरती जास्त लक्ष देतो. अख्ख्या शासनाचं फेल्युअर आहे. कारण बघा काय झालं आहे, दोन हजार आता दोन तीन वर्षापासून जसं की एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना सोडली आणि भारतीय जनता पार्टी त्यांच्या आधाराने सत्तेत आली, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं वाटोळीकरण वाटोळं करण्याचं काम कधी चालू झालं ते हेवा चालू. म्हणजे आजपर्यंत देशाच्या इतिहासात मी परवा दिवशी एक गमतीशीर फोटो पाहिला होता. देवेंद्र फडणवीस साहेब होते त्यांच्यासमोर आणि त्याच्यामध्ये एक हे होतं, काय म्हणतात त्याला, चित्र, लाकूड तोड्याचं चित्र, तिथं लिहिलं होतं पक्ष तोड्या.
तोडलं. पक्ष.
म्हणजे मला वाटतं याच्यापेक्षा अजून काय वाईट दिवस आले पाहिजेत या राज्यामध्ये. कुठला पक्ष आज सही सलामत आहे? एकही पक्ष यांनी सही सलामत सोडलेला नाही, ठेवलेला नाही आहे. आणि मला वाटतं की जोपर्यंत या राज्यातला तुमचा नेता, पक्ष हाच जर तुमचा सेफ नसेल तर तो इतरांना काय सेफ करणार? आज प्रत्येकाची ताकद कुठं चालली तर माझा पक्ष सेफ करण्यामध्ये, माझे आमदार सेफ करण्यामध्ये. राज्याकडे कोणाचं प लक्ष नाही आहे. आज राज्याच्या शैक्षणिक धोरणाचं वाटोळं झाले. आज आर टी ईच्या विषयात जर तुम्ही बघितलं तर आर टी ईमध्ये आज इतका प्रॉब्लेम झाला आहे की आर टी ईमध्ये ज्या लोकांनी, ज्या गरिबांच्या मुलांनी आर टी ई अंतर्गत पक्षप्रवेश घेतला, आज राज्य सरकारने त्या शाळांना अनुदान पैसे दिलेले नाही आहेत.
शाळा बंद झाल्या शाळा बंद.
पैसे दिलेले नसल्यामुळं आज त्या आर टी ईच्या लोकांना सत्तर सत्तर हजार रुपये मागतात, त्याशिवाय फीस द्या. म्हणजे मग केसरकर साहेब कुठे गेले?
तुमच्याकडे तशी केस आली आहे.
केसरकर साहेब आहेत कुठं? त्यांना या गोष्टीचा काही उलगडा होत नाही आहे का? म्हणजे मंत्री लोकांना या कुठल्याच गोष्टीशी घेणे देणे नाही आहे. त्यांना ना राज्याच्या प्रश्नाशी घेणे देणे, ना तुमच्या शहरातल्या सुरक्षेच्या विषयात प्रश्न आहे. मला बघा, माझा प्रश्न आमदार रवींद्र धंगेकरांना आहे की आमदार रवींद्र धंगेकर हे ज्यावेळेस कसब्याचे आमदार झाले, ललित पाटील यांच्याकडे साडेतीनशे कोटी रुपयांचा ड्रग्ज पकडला गेला पुण्यामध्ये आणि त्यांना ससूनमध्ये ठेवलं होतं. त्या टायमाला धंगेकर आठ दिवस ससूनच्या दारात बसले होते. बघा, मी ज्या भागामध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय आता, या भागामध्ये मी आजपर्यंत एकशे छप्पन्न लोकांना कॉन्ट्रॅक्ट बेसवर का होईना रोजगार निर्मिती केली.
काय प्लॅन?
कारण मी प्रकल्प करतो आणि त्या प्रकल्पातून रोजगार निर्मिती करतो. आज साधं उदाहरण इथल्या गार्डनचं घ्यायचं झालं तर हे गार्डन साडेचार एकराचं गार्डन आहे. आज या साडेचार एकराच्या गार्डनमध्ये चार सुरक्षा रक्षक आहेत. ते चारही सुरक्षा रक्षक स्थानिक लेवलचे आहेत. याच गार्डनमध्ये दहा लोकं ही कॉन्ट्रॅक्ट बेसवरची आहेत की जे की या झाडं इथं झाडांची संरक्षण करतात, पाणी मारतात, स्वच्छता ठेवतात. ही सगळी कात्रजची लोकं आहेत. मग मला वाटतं की ज्या त्या ठिकाणी मी हे करू शकतो. आज माझी शाळा बघा, आज माझ्या शाळेमध्ये तुम्ही गेला तर शाळेमध्ये सुरक्षा रक्षक, शाळेमधले शिपाई, शाळेमध्ये झाडून पुसून करणारा, सगळे कात्रजमधले आहेत. आणि मला हेच नेमकं पुणे शहरात करायचं आहे की स्थानिक लेवलला तुम्ही ज्या ठिकाणी ज्या ज्या डेव्हलपमेंट करता आणि त्याच्यामधून जी रोजगार निर्मिती होईल ती स्थानिकांसाठी करावी लागेल. आणि त्यामुळं मी रोजगार निर्मिती करू शकतो. मला महत्त्वाचा विषय महिलांसाठी या शहरामध्ये वेगळं पोलीस आयुक्तालय करायचं आहे महिलांसाठी, की जर महिलांवरती जे अन्याय अत्याचार होतात त्याच्यावर खऱ्या अर्थाने त्याला वाचा फोडायची असेल तर त्यासाठी एखादी महिला आयुक्त असणं गरजेचं आहे.
ओके.
महिला पोलीस आयुक्त त्या महिलेची अडचण समजून घेऊ शकते आणि तिला न्याय देऊ शकते. ते काम मला या शहरामध्ये महिलांसाठी विशेषतः करायचं आहे. या शहराची वाहतूक व्यवस्था आज कुचकामी झाली आहे. या शहरामध्ये तुम्ही मेट्रो आणली, परंतु मेट्रो आणत असताना तुम्ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेकडे दुर्लक्ष केलं आहे. साडेतीनशे बस घेतल्या म्हणता, पण साडेतीनशे बस घे बस घेतल्यानंतर त्या बसला पार्किंग कुठे आहे?
त्या बसला कुठलंही पार्किंग नाही आहे. मग अशा प्रकारे शहराचा विकास होणार नाही. तो शिस्तबद्ध नियोजनबद्ध करावा लागेल. आणि मला वाटतं की तो मी विरोधी पक्षात राहून गेल्या पंधरा वर्षात केला. आज संस्कृतीचं माहेरघर म्हणून पुण्याकडे पाहिलं जातं. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तुम्ही तर पुण्यामध्ये वसंत मोरेने एका वर्षात एक फुलराणी तयार केली, एकोणतीस लाख रुपये उत्पन्न महापालिकेला प्राप्त करून दिलं. मग या शहरामध्ये तुम्ही जो पुणे दर्शनचा घाट घातला होता हा कुठे गेला? काय दाखवताय पुणे दर्शनमध्ये? खाली उभं राहायचं ही पर्वती, बाहेर उभं राहायचं हे सारसबाग, साईडने जायचं ही मंडई, असं नाही चालणार. मी ज्यावेळेस जपानला गेलो होतो त्या टायमाला मी जपानमध्ये एक वॉक थ्रू केला होता आम्ही, आणि चालत चालत त्यांनी आम्हाला जपानचा काही परिसर दाखवला होता. मग असा आम्ही इथं पुण्यात चालू केला, आल्या आल्या तिथून किती दिवस चालला? निरंतर एखादी व्यवस्था जर तुम्ही चालू केली ती निरंतर राहिली पाहिजे, टिकली पाहिजे. जी की वसंत मोरेंनी या भागामध्ये केली. जी साधन सामग्री माझ्याकडे मिळाली त्या साधन सामग्रीमधून मी उत्तमात उत्तम देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे मला वाटतं की या शहरामध्ये आज खासदाराचं काय काम करायचं माहितीच नाही आहे. जर पुणे शहराचा खासदार अनिल शिरोळे साहेब हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस होते, सोळा सतराला सतरा अठराला त्यांनी पुणे शहरामध्ये दोन कोटीचे मुताऱ्या घेतल्यात, मुताऱ्या, आणि त्याला एक स्वच्छ सुंदर एक टिपिकल नाव दिलं, ई टॉयलेट, ई टॉयलेट. हे दोन कोटीच्या मुताऱ्या आजपर्यंत दोन हजार सोळाला घेतलेल्या मुताऱ्या आज दोन हजार चोवीस एकदा सुद्धा सिंगल पुणेकर मुतारीमध्ये गेला नाही. पाच रुपये टाकायचे मुतारी, कोण जाणार टॉयलेटमध्ये अशा? आणि आज जंगली महाराज रोडवर तुम्ही गेला तर जंगली महाराज रोडला छत्रपती संभाजी उद्यानाच्या बाहेर बघा, स्टेनलेस स्टीलचे टॉयलेट्स आहेत, याच्यामध्ये भिकाऱ्यांनी त्यांची घरं केली. तर मला वाटतं की या दोन कोटी रुपयांमधून महानगरपालिकेची किती शाळा सुधारल्या असत्या, किती दवाखाने चांगले झाले असते. हे या लोकांना हे करायचं नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की या शहराला एक नियोजनबद्ध विकास देणारा खासदार पाहिजे, जो की मी देऊ शकतो. आणि मला वाटतं की जे काही यंग जनरेशन आमच्याकडे आहे, युवा नेते आमचे जे काही सुजात आंबेडकर साहेब आहेत, हे अतिशय तल्लख बुद्धीचे आहेत. मी त्यांच्यासोबत सुद्धा बोललो, अतिशय हुशार आहेत आणि मला वाटतं की त्यांचं भाषणावर सुद्धा चांगलं प्रभुत्व आहे. आणि त्यांच्यामुळं एक शहरातील तरुणांना रोजगार निर्मिती चांगल्या पद्धतीने होऊ शकते, जे त्यांनी कालच्याला ताडीवाला रोडवरती सांगितलं. आणि मला वाटतं की अशी लोकं आहेत इकडं की जी झोकून देणारी आहेत. आज मी पाहतोय महाराष्ट्राचे प्रवक्ते वंचित बहुजन आघाडीचे इम्तियाज नदाफ साहेब, अहो माणूस दीड दीड वाजेपर्यंत रात्री माझा प्रचार करतोय, मुस्लिम कम्युनिटीमध्ये जातोय.
आज ज्या मुस्लिम कम्युनिटीला वाटत होतं की आम्ही काँग्रेसला मत दिलं पाहिजे, ते त्यांना कन्व्हिन्स केलं त्यांनी, कशाला काँग्रेसला द्यायचं, का काँग्रेसला मत द्यायचं, काय काँग्रेसने तुमच्यासाठी केलं, नुसता शिक्का मारायचा काय, मुस्लिम म्हणजे काँग्रेस हे नाही.